महत्वाचा आपल्या सगळ्यांकरता विषय दिला. समाज व्यसनमुक्त घडला पाहिजे, शाकाहारी घडला पाहिजे, ही तर अत्यंत काळाची गरज आहे. पण आज इतका सुंदर सत्संग इथं झाला तर आपल्या सगळ्यांमधनं आजची आठवण म्हणून अशा भक्तांचं पूजन आज आपल्याला करायचंय, ज्यांना अनेक प्रकारचे व्यसन आहेत. काय अनेक प्रकारचे व्यसन ज्यांना आहे, मग व्यसन छोटं असो का मोठं असो, तंबाखू खाणं सुद्धा व्यसनच आहे, बरोबर. बिडी, काडी, तंबाखू अन्य प्रकारचे व्यसन, मला व्यसन आहेत, पण आजपासून मी संकल्प करल का, हा बाबाजी म्हणता निदान खरं बोलतील, ज्यांना ज्यांना व्यसन आहेत, त्या छोटं मोठं व्यसन चालू आहे त्यांनी फक्त जागेवरती उभं राहायचंय. अन्य काही छोटं मोठं व्यसन आमचं चालू आहे, असे जे जे असतील त्यांनी प्रामाणिकपणानं लवकर जागेवर उभं राहायचं. खोटं तर बोलू नका, निदान खरं तर बोला. असेल तर सोडायचं कसं तो भाग नंतरच आहे, पहिलं एकदा आहे हे तर मान्य केलं पाहिजे. म्हणून ज्यांना कुणाला बिडी, काडी, सिगरेट, तंबाखू, गुटखा अन्य प्रकारचं, महिलांमध्ये सुद्धा कुणाला मिश्रीचं राहतं बघा, मिश्री सुद्धा एक प्रकारचं व्यसनच आहे. मिश्रीनं दात घासणं वगैरे, त्याच्या ऐवजी भरपूर पर्याय. म्हणून जर असेल कुणी तर लवकर जागेवरती उभं राहायचंय, पटक्यान लवकर. बघू आपण कोण कोण आहेत आपल्यामध्ये. प्रत्येकाला समजतं माझी पुढीपाडी चालू आहे का नाही, प्रत्येकाला समजतं. आणि इथं बसलेल्या सगळ्यांमधनं ज्यांची चालू असेल त्यांनी फक्त उभं राहा, ज्यांची ज्यांची चालू असेल. वा, खरं बोलायला सुद्धा दम लागतो. हा इकडे ना, पुढे या, पुढे या. हा मागे सुद्धा बरेच जण आहेत, अजूनही ते विचार करताय उठू का नको, उठू का नको. बरेच जण इथं, बरेच जण या इकडे या, समोर समोर या इकडं. चला, जे जे उभे राहताय समोर या. बरेच आमचे वारकरी टाळकरी बरेच जण विचार करताय उठू का नको, उठू का नको. म्हणून ज्यांना ज्यांना असल बिडी, काडी, सिगरेट, तंबाखू अन्य अन्य प्रकारचं व्यसन, अजून मनाला विचारून घ्या जरा, आपल्या मनाला विचारून घ्या काय व्यसन आहे पुढे पाडीचं. अनिल भाऊंना आहे का नाही काही पुढे पाडीचं व्यसन? कुठे आहे पेचे बाई, कुठे आहे ताई, कुठे आहे? काही आहे का त्यांना? नाही ना. हा काहीच नाही. जरा टाळी वाजवा. आमचं काम अजून बरेच जण आहे पाठीमांग, पुढीपाडी चालू असेल तर या इकडं समोर या. विचारणं का काम आहे माहिती का? किती चांगला ड्रायव्हर असला तर पोलिसाचं काम काय राहतं? लायसन चेक करणं. म्हणून आपण विचारलं पाहिजे. बरेच पाठीमांग म्हातारे बसलेले, विचार नका करू एवढा. ते काय म्हणतो ना आपण, मसनात गावऱ्या गेल्या.
मी विचार करीत होता का उठलो का नको, काय ना?
<laughs>
कोण कोण शेजारी कोण? असं नाही हो, कोण आहे?
बर बर बर, ते तुम्ही खाता का? वा, ठीक आहे, चला प्रामाणिकपणानं ते समोर आले, जरा टाळी वाजवा, अभिनंदन करा.
पेचे भाऊ जास्त आणि आपलं संदीप दोघांचे.
हा, आपण यांचं पूजन करू. संदीप कुठे आहे? संदीप आणि पेचे भाऊ, हा, हे दोघ जण इकडे समोर. हा, यांचं पूजन करा. आणि हे पूजन या करताय, भगवंत तुम्हाला शक्ती प्रेरणा देऊ आणि तुमच्या पुड्या पाड्या काय हो, सुटून जावो का डबल हो?
आज या यात्रामध्ये ना
सुटून जावो, बरोबर ना? तर प्रयत्न केला, कोशिश करने वाले की हार नहीं होती.
कोशिश करणे.
पूजन करा ना त्यांचं, गंधाक्षदा लावा त्यांना, हे गंधाक्षदा द्या पंचपाळ. तर कोशिश करने वाले की हार नहीं होती या न्यायानं तुम्ही कोशिश करा, प्रयत्न करा, भगवंत नक्कीच आपल्या सगळ्यांना ती प्रेरणा देईल. हा, पण आता खिशात काही पुडीपाडी असेल ना, काढा बरं, खिशात जर असेल तर देऊन टाका. बघा बघा, खिशात असेल बघा, चुकून
हो हो, रवी भाऊ जमा करून
रवी भाऊ बघा कुणाकडे असेल तर देऊन टाका, खिशात आहे. या पत्रवाळीवर द्या टाकून, असेल तर टाका त्या पत्रवाळीवरती.
राहतेच ना हो, बिगारी करायची.
हा, बिगर याचा माणूस तसा राहूच शकत नाही, ते असेलच.
आई म्हणूनच आले ते, आई म्हणूनच आले.
करा, अर्पण करा तिथं समोर. वा, टाळी वाजवा. हा, धन्यवाद द्या, देऊन टाका ते पुढे पाडी टाका तिथं. हा,
घ्या घ्या घ्या. हो, चांगला योग आहे तुमच्यावाला, काय ते पुण्याचा उदयाला.
त्या पुडीवरती काहीतरी लिहिलेलं असेल, वाचा बरं. काका वाचाव, चष्मेवाले एक नंबरचे, त्या पुडीवर काय लिहिलेलं आहे वाचा बरं. घ्या ना, घ्या ना, वाचा ना, ऐकू द्या तर खरी काय बघा. नाही तुम्हाला येत असेल ना वाचता, कोणाला येतं? वाचा बरं त्या पुडीवर काय लिहिलेलं आहे, वाचा बरं काय त्या पुडीवरती काय बघा. पुडीवरती पाठीमागच्या साईडनं गुरुजी बघा काय आहे. तंबाखू सेवन याने अकाल मृत्यू. आजही छोडिये, म्हणजे ज्यांनी तंबाखूचं प्रॉडक्ट काढलं ते सुद्धा टाकत्या का याच्यापासून काय होतोय?
त्यांचं घेऊन आपण राहिलो
मृत्यू. याच्यापासून काय होतोय?
तयार करताना आपण
मृत्यू. आणि आजच सोडा असं कोण सांगत्या? मालपाणी स्वतः सांगत्या.
लिहून ठेवेल.
ही विशेषता आहे, त्यांनी लिहून ठेवलेलं आहे तंबाखूवरती. हे वास्तव आहे. म्हणून हे बघा, व्यसन केल्यानं आयुष्य कमीच होणार आहे. सवय लागली, नवीन नवीन थोडा त्रास होतो, पण माणसानं जर दृढ संकल्प केला ना सोडायचा, तर नक्कीच तो काय करू शकतो? सोडू शकतो. म्हणून आपण बाबाजींच्या चरणी प्रार्थना करू, बाबाजी तुम्हाला हे व्यसन सोडण्याची सद्बुद्धी तर दिलीच, पण आता ते तुमच्या त्यांना मोसंबीचा प्रसाद द्या. एकदा टाळी वाजवा यांच्या नावाने. खूप.